तीर्थपुरी येथे आणखीन 72 वानरांना पकडले. तीर्थपुरी शहरात वानर त्रासावर नियंत्रण मिळविण्यासाठी सुरू असलेल्या मोहिमेला आज दिनांक 26 जून 2025 वार गुरुवारी सकाळी 11 वाजता तीर्थपुरी येथील वार्ड क्रमांक 17 मधील खारामळा येथे पिंजरा लावून तब्बल 72 वानरांना पकडण्यात आले असून लवकरच त्यांना जंगलात सोडण्यात येणार आहे. याआधी 2 दिवसापूर्वी 40 वानर पकडले गेले होते. आजच्या मोहिमेमुळे तीर्थपुरी येथून पकडण्यात आलेल्या वानराची संख्या एकूण आता 112वर पोहोचली आहे. तीर्थपुरी शहरात गेल्या अनेक दिवसांपासून वानराचा त्रास वाढला होता. मुलं, वृद्ध आणि व्यापारी वर्ग यांच्यावर सतत वानराच्या उपद्रवामुळे दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या गोष्टीला गांभीर्याने घेत तीर्थपुरी नगरपंचायतच्या वतीने वानर पकडण्यासाठी पिंजरा लावण्यात आला होता. मागील 3 दिवसात 112 वानरांना पकडण्यात यश आले असून संदर्भित वानर पकडल्यामुळे ग्रामस्थातून समाधान व्यक्त होत आहे.
तीर्थपुरी येथे ग्रुप नंबर 2, दुसरा ग्रुप, जवळपास 50 ते 60 वानरे पकडण्यात आली. तारीख 26 रोजी.